नाशिक येथील नाशिक पुणे रोडवरील आंबेडकरवाडी येथे भावांच्या आरोपी युनिट ताब्यात आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एकोणीस मार्चला रात्री उमेश उर्फ मन्ना जाधव आणि प्रशांत जाधव या दोघा भावंडांचा धारदार शस्त्राने वार करून खून करण्यात आला होता खुणाचा गुन्हा झाल्यानंतर आरोपी घटनास्थळावरून फरार झाले होते सदर घटनेबाबत उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने क्राईम ब्रँच युनिट एक पोलीस नाईक मिलिंद सिंग परदेशे आणि पोलीस हवालदार विशाल काठे यांना मिळालेल्या माहितीने सदर दुहेरी हत्याकांडामधील आरोपी सागर मधुकर गरड अनिल विष्णू रेडेकर संजय विष्णू रेडेकर अविनाश उर्फ सोनू नानाजी उशिरे आणि योगेश चंद्रकांत रोकडे हे संभाजीनगर रोडवरील डाळिंब मार्केट येथून ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली आणि याबाबत क्राईम ब्रँच युनिट एक वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी माहिती दिली काल दिनांक एकोणीस तीन पंचवीस रोजी रंगपंचमी झाल्यानंतर आंबेडकरवाडी पोलीस स्टेशन उपनगर हद्दीमध्ये उमेश जाधव आणि प्रशांत जाधव या दोन बंधूवर या पाच गुन्हेगारांनी हल्ला करून त्यांना जिवे ठार मारले होते त्यावरून फिर्यादी विनोद पवार यांनी दिल्ल्या फिर्यादीवरून पोल्युशन उपनगर येथे कोणाचा गुन्हा दाखल झाला होता त्या तपासाचा समांतर तपास करत असताना गुन्हे शाखा एक युनिट गुन्हे शाखा दोन युनिट असे सर्वजण तिथे स्पॉटवर होते तेथे पोलिस कॉन्स्टेबल मिलिंद परदेशी आणि हवालदार विशाल काटे यांना मिळालेल्या माहितीनुसार युनिट एकच्या पथकाने काल जो गुन्हा घडला होता तेथे ते आज रोजी यामध्ये पाच आरोपी अटक केलेले आहेत त्याच्यामध्ये सागर गरळ त्यानंतर अनिल रेडेकर सचिन रेडेकर अविनाश उशिरे आणि योगेश रोकडे असे पाच जणांना आम्ही डाळी मार्केट येथून ताब्यात घेतलेलं आहे आणि आता आम्ही त्यांची मेडिकल करून पोलीस शहर उपनगरच्या हद्दीमध्ये पोलीस शहर उपनगरच्या हद्दीमध्ये गुन्हा घडल्यामुळे त्यांच्याकडे येत आहोत सर खुनाचं नेमकं कारण काय होतं कशामुळे हा आता का खुनाचं कारण असं आहे की पूर्वी यांच्यात आपसात वाद होत होते आणि हे जे मयत होते यांच्यावर एक खंडनीचा गुन्हा दाखल करण्यात दा आलेला होता त्याच्यावरून त्यांच्यात होती आणि एरियामध्ये वर्चस्व कोणाचं ठेवायचं यावरून काल ती घटना घडलेली आहे काल काही त्यांचं भांडण झालं म्हणजे अचानक ही घटना घडण्यामध्ये काहीतरी पार्फव्य असेल आरोपीच्या म्हणण्यानुसार असं आहे की हे रंगपंचमी खेळून घरी जात असताना ते जा दोघं समोर आले आणि मग त्यांच्यात आपसात वादावादी झाली आणि त्याच्यावरून यांनी एकमेकावर हल्ला केला असं त्यांचं म्हणणं आहे यांचा गांजा आणि अम्य पदार्थ विक्रीचा धंदा होता hmm. त्याच्या विरोधात तक्रार दिलेली होती त्याचा राग मनात ठेवून म्हणजे अद्याप निष्पन्न नाही पण मग याच्याकडे काही तक्रार आली होती का आपल्याकडे नाही ते आता उपनगर पोलिस याच्या अगोदर त्यांनी हे जे आरोपी आहेत यांनी मैतानच्या विरुद्ध तक्रार दाखल केली आहे यांच्याकडून पन्नास हजार रुपये हप्ता मागत होते असं आरोपींच म्हणणं आहे आणि त्याच्यावरून खंडणीचा गुन्हा त्यांच्यावर दाखल होता कसं झाली खंडणी ते एरियामध्ये वर्चस्व दाखवायचं याच्यासाठी पण काय संबंध नाही याचा खरा यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला होता यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल केला होता वाद चालू होते कंटिन्यू वाद चालू होते हे शेजारी शेजारीच राहिले आहेत आणि मयात हे शेजारी शेजारीच राहिले तो खंडणीचा गुन्हा कशासाठी पन्नास हजार रुपये हप्ता मागत होते असं त्यांचं म्हणणं आहे ते कशासाठी अजून आता ते पुढचं तपासत हे आहे ते आता ते तपासत राहील काय म्हणजे नेमकं कशासाठी यांचं का चालू होतं असं ह्याच्यामध्ये एकावर तीनशे चोवीस चा एका आरोपीवर आंबटला गुन्हा दाखल आहे आणि एका आरोपीवर भान विक्री बद्दल एका आरोपीवर गुन्हा दाखल आहे सागर दराड विरुद्ध पण अनिल रेडेकर त्यांच्या विरुद्ध नाही अनिल रेडेकर हे मेन आरोपी मेन आरोपी सांगेल सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट एक वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत रवींद्र बागुल सुदाम सांगळे पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे प्रदीप म्हस्ते प्रसंदीप भांड विशाल काठे प्रशांत मरकड नजीम खान पठाण विशाल देवरे मिलिंद सिंग परदेशी पोलीस अंमलदार मुख्तार शेख जगेश्वर बोरसे समाधान पवार पंचवटी पोलीस ठाण्याकडील पोलीस अंमलदार तुषार मोकळ कैलास महाले अमोल टर्ले आदींनी कारवाई केली आहे एन सी एन न्यूजसाठी रोहंदानी नाशिक